Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
रावेर तालुक्यातील सावदा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सावदा शहरापासून जवळच असलेल्या सावखेडा खुर्दा आणि बुद्रुक खिरोदा चिनावल सह परिसरामध्ये सट्टा मटक्याने जोर धरला असून या परिसरामध्ये गावोगावी राजरोसपणे खुलेआम दुकाने मांडली असून टपऱ्यांवर कल्याण वरली सट्टा मटका बीट घेतली जात असून यातून दररोज लाखो रुपयांची आर्थिक उलाढाल होत असल्याचं सट्टा खेळणाऱ्यांनी सांगितलं आहे. सावदा पोलीस स्टेशनला नव्याने पदभार स्वीकारलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील यांनी या पेढीवर कारवाई करावी अशी मागणी केली जात आहे. सावदा पोलीस स्टेशन हद्दीत सावदा येथून जवळच असलेल्या सावखेडा खुर्द, सावखेडा बुद्रुक, खिरोदा, कळमोदा, चिनावल, कुंभारखेडा, लोहारा, जानोरी, चिचाटी, गौरखेडा, रोझोदा यासह परिसरात सट्टा मटका जोमाने सुरू आहे. या सट्टा मटक्याचे केंद्रबिंदू सावखेडा असून येथून सर्व परिसरातील सट्टा बिटिंगची सूत्रे हलवली जातात. कितीही अवैध धंदे बंद केले तरी या सावखेडा येथील सट्टा पेढीचा व्यवसाय बिनबोभाट उघडपणे सुरू आहे. याबाबत स्थानिक ग्रामस्थांनी आतापर्यंत अनेक तक्रारी सुद्धा केल्या असल्याची माहिती मिळत असून पण तरीही सावखेडा येथील सट्टा पेढी बिनधास्तपणे सुरू आहे. याचे कारणही गावकऱ्यांकडून सांगितलं जाते. गेल्या कित्येक वर्षांपासून बिनधास्त सुरू असलेल्या या सट्टा पेढीवर आतापर्यंत कुठलीही कारवाई केली असल्याचं ऐकवत नाही. नूतन एपीआय सावखेडा येथील सट्टा पेढीवर कारवाई करतील काय? रावेर तालुक्यातील सावदा पोलीस स्टेशन हद्दीत सावखेडा येथे सह्याची पिढी बिनधास्तपणे खुलेआम सुरू असून या सह्याच्या पिढीचे एजंट बुकी सावखेडा खुर्द, सावखेडा बुद्रुक, खिरोदा, लोहारा, जानोरी, चिचाटी, गौरखेडासह कळमोदा, रोझोदा, चिनावल, कुंभारखेडा, लोहारा, जानोरी, चिचाटी, गौरखेडासह परिसरातील आदी गावांमध्ये टपऱ्यांवर स्पेशल कल्याण वारली सट्टा मटकास लिहिण्याचे काम करीत असून सट्टापट्टीची दुकाने मांडली आहेत. ही बिनबोभाट सुरू असलेली सट्टापट्टीची दुकानांवर आणि मूळ सट्टा पेढीवर सावदा पोलीस स्टेशनला नुकतेच नव्याने रुजू झालेले सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील हे कारवाई करतील काय, असा प्रश्न ग्रामस्थांकडून उपस्थित केला जात आहे. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, रावेर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.